नमस्कार, मी विजय उगले, Dattavandan Agro Biotech तसेच मायक्रोफ्रेश हेल्पलाईनतर्फे आपल्यासाठी शिमला मिरचीमध्ये फुलाचं फळात रूपांतर होण्यासाठी एक प्रॉडक्ट घेऊन आलो आहोत, ते म्हणजे Florex. फ्लोरेक्सच्या वापरामुळे फुलाचं फळात रूपांतर होणे ही जी क्रिटिकल स्टेज आहे, शिमला मिरची असेल किंवा इतर मिरची पिकामधील, त्या स्टेजमध्ये हे पर्टिक्युलर काम करतं. त्या ठिकाणी अब्सायसिक ॲसिड जे सिंथेसिस होतं, ज्यामुळे की इम्पॉर्टंट फुलगळ होते, ती फुलगळ यामुळे थांबली जाते. यासोबत आपण झिंक, बोरॉन तसेच 05234 यासारखे खतंसुद्धा फवारणीसाठी वापरू शकतो. याचं फ्लोरेक्सचं वैशिष्ट्य म्हणजे फुलाचं देठ हा मजबूत करून देठाची लांबी वाढवतं आणि शिमला मिरचीमध्ये जेवढा देठ लांब तेवढा लांबच्या मार्केटला माल टिकतो, जेणेकरून शेतकऱ्याचा माल व्यापारी मार्केटमधून लवकर उचलतो आणि लांबच्या मार्केटला तो पाठवू शकतो, जेणेकरून 2-3 दिवस माल ताजा राहतो. देठातून फळासाठी अन्नद्रव्याचा पुरवठा हा ट्रान्सपोर्टमध्ये होत असतो, त्यामुळे फ्लोरेक्सच्या वापराचा फायदा हा शेतकऱ्याला मार्केटमध्ये तसेच मालाला चांगला भाव मिळवून देण्यासाठी नक्कीच होऊ शकतो, जेणेकरून शेतकऱ्यांचा नफा वाढू शकतो.